जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील बस स्थानक परिसरात कृषी विभागाची दमदार कारवाई. बेकायदेशीर महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेले एचटीबीटी कापूस बियाणाची गुजरात राज्य परिवहन विभागाच्या एसटी बसमधून वाहतूक करणाऱ्यांचा पर्दाफाश, कृषी विभागाने 1.5 लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करत धाक कारवाई केली. महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेला एचटीबीटी कापूस बियाणे बेकायदेशीररित्या गुजरात राज्याच्या परिवहन विभागातील बसमधून वाहतूक करणाऱ्यांना कृषी विभागाने धाक कारवाई करत 1.5 लक्ष रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केल्याची घटना समोर आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात अक्कलकुवा येथे कृषी विभागाने 1.5 लक्ष रुपयांचा एचटीबीटी बियाणांचा मुद्देमाल जप्त केला असून, याबाबतची अधिक माहिती समोर आली आहे की, गुजरात राज्यातून महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेले अवैध एचटीबीटी कापसाचे बियाणे हे गुजरात राज्यातीलच निझर येथे पुरवठा व तिथून इतरत्र याबाबतची विक्री केली जाते अशी गोपनीय माहिती कृषी विभागास मिळाली होती. त्यानुसार कृषी विभागाने सदरच्या वाहनाची तपासणी करून ही धाडसी कारवाई केली आहे. आतापर्यंतची जिल्ह्यातील या खरीप हंगामातील सलग पाचवी कारवाई करण्यात आली आहे. यामुळे बेकायदेशीररित्या बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. कृषी संचालक गुणनियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतन कुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे व तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक उल्हास ठाकूर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली 6 जून 2025 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील अक्कलकुवा येथे प्रतिबंधित संशयित एचटीबीटी बोगस कापूस बियाणेची पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे, तालुका कृषी अधिकारी अक्कलकुवा सूरज नामदास, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नंदुरबार स्वप्नील शेळके, मोहीम अधिकारी सचिन देवरे, कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे पराडके यांच्या पथकाने दुपारी 4 वाजेपासून सापळा लावून गुजरात राज्य परिवहन बस तपासणी करून प्रतिबंधित कापूस बियाणे हस्तगत केले आहे. अक्कलकुवा तालुका पोलीस ठाणे येथे प्रकाश खरमाळे यांनी कमलेशभाई व श्री मनोहरभाई व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात अक्कलकुवा तालुका पोलीस ठाण्यात बियाणे कायदा 1966, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व जीवनावश्यक वस्तू कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईसाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे, तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक उल्हास ठाकूर व कृषी अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक कल्याण पाटील यांनी मार्गदर्शन केले. प्रतिबंधित एचटीबीटी कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विरोधात गय केली जाणार नाही, असा कडक इशारा विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर यांनी दिला आहे व जिल्ह्यातील शेतकरी यांनी परवानाधारक बियाणे कंपनीचे नोंदणीकृत कृषी सेवा केंद्रातूनच बियाणे खरेदी करावे, असे आवाहन देखील कृषी विभागाकडून करण्यात आले आहे.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.